Santosh भैयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भैयाचा, त्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. ते बापू आंधळेच्या प्रकरणात हेवचे, सगळ्या प्रकरणात हेवचे शेकडो. हां, तुम्ही सोडून देणार. आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं. त्याची ती स्टाईल आहे काम करायची की त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी त्याची पद्धत आहे. आणि म्हणाल ते त्यांचेच आहेत. बेट्या मुंड्या, तू माझ्या नाद लागलेला, आता एवढं ध्यानात ठेव. ती घटना सत्य आहे की माझा घातपात धनंजय मुंडेने घडवून आणला होता, परंतु मी सतर्क आहे, सावध आहे, जातवान मराठा आहे, त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाही आहे की मला तो मारू शकल, कारण मी मरायला एवढा सस्ता नाही आहे. मी सगळ्याचे पाठ पुरविणार आहे. आणि असले हिजडे चाळे करणाराला तर मोजतच नाही मी. कुठं जेवणातून औषध घाल, कुठं गाडीनं ॲक्सिडेंट करून आण, यांची तर पाठ पुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण आहे. हे मी सिद्ध पण केलं आहे आणि त्यालाही कळालं आहे आता की त्याचं नेटवर्क किती कमजोर आहे. कारण त्याच्या नेटवर्कातून जर आम्हाला माहित्या मिळतात घातपात करणारे, तर आम्हीसुद्धा खूप पुढचे आहेत. परंतु आम्हाला काल जरा उशिरा एक गोष्ट कळाली, कारण ती सत्य आहे. त्यांनी जणू अजितदादांना, अजित पवाराला सांगितलं आहे की जाऊन तिथं की मला ह्या घातपाताच्या जरांगे पाटलाचे जो घातपाताचा प्रकार केला आहे त्याच्या चौकशीपासून मला वाचवा, मला टाळा, टाळा शब्द वापरला, टाळा मला त्या चौकशीपासून जाण्यापासून, मला साथ द्या.
म्हणजे अंतर्गत माहिती तुम्हाला मिळाली.
हो, मला साथ द्या, मी याच्यानंतर करणार नाही. असता मी जर चौकशीला गेलो तर मराठीचे लोक माझ्या लोकाला मारतील. लोकांना म्हणजे ती जात नाही म्हणत, लोक म्हणजे त्याची लाभार्थी टोळी. याचा अर्थ 100% तो याच्यामध्ये आहे, कारण तो 5-7 दिवस, 7-8, 10-12 दिवस झाले त्या विषयाला आता, तेव्हापासून तो फरारच आहे. तो आता फरारच आहे त्या दिवसापासून. हेच कुटाणा करत होता तो फडणवीस साहेबाकडे जाऊन, त्याच्याकडे जाऊन, कारण ते जात माझ्या लोकाला, मी जर चौकशीला गेलो तर माझ्या लोकाला ते मराठी मारतील असं म्हणतो, जात म्हणत नाही. त्याचा अर्थ असा आहे की ती लाभार्थी टोळी आणि याची जात याच्यामध्ये पडत पण नाही, कारण तू काही कुटाणे करणार रोज. ते बिचारे वंजाऱ्याला मध्ये घेऊन पडतो, ओबीसीला मध्ये घेऊन पडतो, त्याच्यामुळे त्यांनी ती खालच्या स्तराचा शब्द वापरला आता, माझ्या लोकाला मारते मराठी बुवा मला वाचवा. दादाच्या पायावर लोटांगण घेतो जणू तो दादा Ajit Pawar, त्यो त्या अजित पवाराच्या, आणि तो ह्या पापात सहभागी व्हायला लागला तो Ajit Pawar, की तो आमचा गरिबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी Ajit Pawar ताकद वापरणार. हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला जणू तो.
आहेत काही?
हो वापर, मग चौकशीला कसं काय नाही? एवढं मोठं घटना घडून आणतोय तो, ही लहान घटना नाही आहे घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देते. हेच फडणवीस साहेबांना सुद्धा बोललाय तो, देवेंद्र फडणवीसला सुद्धा.
बरं, आता सर.
मग आता त्याला याच्यातून टाळाला, टाळा चौकशीतून, तुम्ही असे लोक सोडणार.
संतोष भैयाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भैयाचा, त्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. ते बापू आंधळ्याच्या प्रकरणात हेवचे, सगळ्या प्रकरणात हेवचे शेकडो. हां, तुम्ही सोडून देणार. आज माझा घातपाताचा विषय केला त्यानं. त्याची ती स्टाईल आहे काम करायची की त्यांच्या ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी तिची पद्धत आहे. आणि म्हणाल ते त्यांचेच आहेत. बेट्या मुंड्या, तू माझ्या नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव. तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल, क्लीन चिट दिली असेल, तुला Devendra Fadnavisनी सूट दिली असेल, तू लय वाईट काम केलेलं आहेस. हां, तू ध्यानात ठेव एवढं, तू लय वाईट काम केलेलं आहे. आणि Devendra Fadnavisनी सुद्धा त्याला याच्यातून 100% टाळलं आहे चौकशीतून, 100% क्लीन चिट दिली. कारण ह्यो 10-12 दिवस फरार जे होता Dhananjay Munde, तर ह्यो नेत्याला भेटून हेच कामं करत होता. तिकडं जाऊन ह्या मंत्र्याच्या पायावर लोळण घे, त्याच्या पाय चाटेव, याचे पाय चाटेव, आणि ह्या चौकशीपासून त्याला बाजूला राहायचं होतं, त्यांनी केलं. आता आमचा सरकारवरचा विश्वास उडाला. इतकं नालायक सरकार आम्ही बघितलंच नाही आणखी.
बरं.
एखाद्याच्या लेकराचा जर घातपात करायला लागले गरिबाचा, तर सरकारचं काम असतं, सरकारची जबाबदारी असती, फडणवीसांची जबाबदारी असती, अजित पवारची जबाबदारी असती की आपण ते न्यायालाच लावायचं, कडीलाच लावायचं. हे काम सरकारची जबाबदारी म्हणून असतं. गरिबाच्या लेकरं तो मारायला निघालाय आणि तुम्ही त्याला वाचविता, तो टाळा म्हणला मला या चौकशीपासून, म्हणून तुम्ही त्याला टाळायला लागला. आता त्या वर्षा बंगल्यावरच्या देवबाप्पांनी सांगितलं जणू 24 तारखेला पूजा कर वैद्यनाथाची आणि लाख प्रचाराला, हे पण सांगितलं जणू.
बरं.
मला तुम्ही फडणवीस साहेब याच्यात राजकारण करायला नको होतं, अजित पवारने तर अजिबात करायला नको होतं. फडणवीस साहेब तुम्हाला एक सांगू का, तुम्ही त्याच्या पापात भागीदारी होऊ नका.
म्हणजे तशी तुम्हाला शंका यायला लागली.
आम्ही तुम्हाला फडणवीस हो शंका का नाही येणार, शंका का नाही येणार? हे बघा, जर त्यांनी अजित पवारला आणि फडणवीसला त्या धन्या मुंड्यांनी सांगितलं असलं तर किती वाईट गोष्ट आहे. एक गरिबाच्या लेकराचा तो आमच्यासारख्या समाजाचं काम करणाऱ्याचा जर घातपात करायला निघाला, जेवणात औषध घालणार किंवा ॲक्सिडेंट घडून आणणार, इतकं जर वाईट कृत्य करणार असला तर सरकार म्हणून तुमची जबाबदारी नाही. तुम्ही कसं का वाचवता त्याला? त्याच्या पापात फडणवीस साहेब तुम्ही का सहभागी होता? याच्यात कुणीच राजकारण करू नये, याच्या सखोल खोलापर्यंत जायला पाहिजे. आरोपीला वकील कोण आहेत बघा. हां, तुम्ही काय येड्यात करता आम्हाला?
बरं. मुख्यमंत्री
मी काय सांगतो, मी जसा GR काढला तसा एक शब्दसुद्धा फडणवीस साहेबाच्या, अजितदादाच्या, शिंदे साहेबाच्या विरोधात बोललो नाही. कारण मी कधीही खरं काम करतो, मला खोटं जमत नाही. मग आता तुम्ही माझा त्याने घातपात केला, तुम्ही याच्यात सखोल जायला पाहिजे होतं, त्याला चौकशीला घ्यायला पाहिजे होतं, त्याला अटक करायला पाहिजे होतं. का नाही केलं? का नाही केलं? आम्ही मराठी शांत केलेत का नाहीत? आणि मराठ्यांना माझा हात जोडून आव्हान आहे, तुम्ही फक्त शांत राहा. इथून पुढं सुद्धा मी बघतो, मी याची पाठ पुरवितो कशी पुरवायची.
राहिला की
कसा राहील? फडणवीस साहेबांना अजितदादाला आणि शिंदे साहेबाला एक शब्दसुद्धा मी मराठा आरक्षणाचा GR काढल्यापासून बोललोच नाही. आजही बोलायचं माझं काही कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं. पण जबाबदार तुम्ही आहेत, फडणवीस साहेबांनी ते Ajit Pawar. ह्यो जर त्यांना जाऊन तिथं म्हणतोय, जर ह्यो Dhananjay Munde तिथं जाऊन त्यांना सांगतोय मला घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा, मला वाचवा, याच्यानंतर मी काही करणार नाही, हेच फडणवीसला जाऊन सांगतोय देव, तर हे किती अवघड आहे.
बरं.
जर ते ह्यो जाऊन सांगतोय तर हे किती अवघड आहे.
बरं.
हे किती मोठा कट रचू लागायला सुद्धा मग असं म्हणावं लागन, म्हणायचं नसलं तरी अजितदादा आणि फडणवीस बी सोबत आहेत त्याचा असा अर्थ होतो. माझा घातपाताचा कट रचू लागायला वाटणार नाही तर काय?
म्हणजे तसं तुम्हाला वाटतं ते?
तो जर सरळ सरळ तिकडं तुमच्या आडवी लपतोय, 10-12 दिवस तो फरार आहे तुमच्याकडं, ह्या मंत्र्याला भेट, त्या मंत्र्याला भेट, त्याच्या पायासाठी त्याच्या पायावर लोळणगी, ह्या घटनेपासून वाचण्यापासून. कारण सांगतो मी त्याचं कारण, ह्यो जो बीडचा कांचन का कोण धरलाय तो ते जो दोन जे आरोपी अटक आहेत त्यातल्या एका आरोपीला 3 वाजता बोललेला आहे, तिसरा पारा सायंकाळी 3 वाजता. त्याच्यानंतर हेच पाठपाठ धरलेली आहेत. त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला ह्यो धन्या मुंडे स्वतः बोलतोय 11:45 12ला रात्री. एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही त्याला चौकशीला बोलित नाही. यांची बैठक रेस्ट हाऊसला झाली या दोन आरोपीची, तो बीडचा एक तिसरा आरोपी आणि Dhananjay Munde यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे? घेतले नाही का तुम्ही?
बरं.
मग हे जाणून बुजून Ajit Pawar आणि Devendra Fadnavis हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला याच्यातून सोडून द्यायला लागलेत. आणि मागणी त्याची सुद्धा तशी मला एवढ्या वेळेस याच्यातून टाळा. 100% तो घातपाताच्या मॅटरमध्ये हाय म्हणून चौकशीला आलेला नाही. म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडालाय. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही SPला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको, तुमचे पुरे काढून घ्या, ते काही गरज नाही. मोकळा मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला. आरोपी सोडायला कोण आहेत ते धरलेली वकील, ते सुटल्यावरती त्यांना मारायला मोकळं पटांगण पाहिजे ना, पोलीस कशाला पाहिजे? आणखीन त्या धान्याची दुसरी काही टोळी असेल तर तिला मारायला मोकळं रान पाहिजे. हां, आम्ही क्षत्रिय मराठी येतो, ओरिजिनल ओरिजिनल, ते बी किती बी येऊ दे तू अंगावर. हा, माझं संरक्षण करायला मी खंबीर आहे आणि माझा मराठा समाज सुद्धा संरक्षण करायला माझं खंबीर आहे. तुमचं पोलीस हे काही नको फडणवीस साहेब, ते पुरे काढून घ्या. हा, एक बी नाही पाहिजे मला. मी उद्या किंवा परवा अर्ज करायला लागलो, तुमचा एकही पोलीस नाही पाहिजे आम्हाला, अजिबात नाही पाहिजे. आम्ही आमचं बघतो काय करायचं ते. पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो, Ajit Pawar तुम्हाला सुद्धा सांगतो, तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात ह्या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी 2029ला इतके वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार. फक्त मराठीने शांत राहा. मी यांचं संरक्षण मला नको, हे मी काढून टाकायला लावणार उद्या परवा.
मोकळं मैदान ठेवायचं, बघू कोण कोण अंगावर येतं. हा, कोणाचे किती बघूयात आपण.